वर घ्या आणि किरण डाऊन मारा. मारा असं परता, ती मारा आणि परता. हा असं मारा. उद्या उचलू किरण तिकडे ठेवा. मारा. हां पहिला ग मारा, ता मारा, एकदम मारा. याला म्हणतात धा.
दहा,
ओके, अशी कळली. पहिला ग कुठे? पहिला ग, दुसरा ग, क का की खाली, क का की धा. लव काय आणि नंतर चाट काय चाट.
नऊ,
आता ता किरण डाऊन मारा बघू. परफेक्ट मारा ता. दिन पंजा पप्पा जरा मारा दिन. हां हात पुढे घ्या. असो क्लिअर, हात असो मारा क्लिअर मारा बरं दिन मारा. ता हां ता किरण बोट डाऊन, किरण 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 बोट डाऊन, किरण बोट किरण बोट डाऊन. ओके दिन मारा.
बारा,
हां मारा ना उचला. हां तिकडे उचलू उचले लगेच मारा दिन. हा बंद ना, दोन बोटं टच. हां ती ट बरोबर, ती ट ती मारा, ती इथे ट मारा, एका बोटीने ट हात काढा बरोबर. ती ट हां दाबून ती ट ती ट ती ट ती ट ती ट. मस्त. आता आडवा मारा भगवान. इथे मारा, पहिला गवर मारा. ठीक आहे, दुसरा ग खाली घालतो. लक्षात ठेवा, पहिला ग उठे वर, दुसरा ग खाली, खाली क पण खाली मारा, का पण तिथे, की पण तिथे.
वन,
ओके, आता धा कसा वाजतो बघा काय धा. पहिला ग मारा, ता मारा, ता किरण बोट डाऊन, किरण बोट डाऊन, ता ता मग हात पाठी घ्या, मारा ता, हात वर घ्या, थोडा वर घ्या, वर घ्या आणि किरण बोट डाऊन मारा. मारा असं परता, ती मारा आणि परता. हां असं मारा. उद्या उचलू किरण बोट तिकडे ठेवा. मारा. हां पहिला ग मारा, ता मारा, एकदम मारा. याला म्हणतात धा.
दहा.
ओके, अशी कळली. पहिला ग कुठे? पहिला ग, दुसरा ग, क का की खाली, क का की धा. ठीक आहे, आता याच्यामध्ये रियाज करून घ्या. ओके घ्या, एक नंबर. टी ट
गाणार नाही.
टी ट हां टी ट टी ट टी ट ता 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 बघा क्लिअर मारा. ता किरण बोट दाबून थोडं वर घ्या, वर. हे बोट इथे बसायला पाहिजे. ता एवढं मारा खाली. हां आणि दोन नंबर ता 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 टी ट टी टी ट टी ट सा. हां एक नंबर. टी ट तिथे दोन बोटं जाऊन शाळेत क्लिअर. शाईच्या मध्यभागी, शाईच्या मध्यभागी. हां असं खरे वा तिथंच मारा. टी ट मस्त. टी ट टी ट ता. ओके बरं. टी ट टी ट टी ट ता. आणि दोन नंबर ता
धावे टेका.
ता.
ता धी ती ट ता धी ती ट.
हा हो ता. ती ट ती ट ता. मस्त. परत ती ट ती ट ती ट ता ता ती ट.
बघा.
हॅलो देसाई, लावते दहा मिनिटात फोन लावतो. ओके. हा, आणि नाही नाही लागत तर तुम्ही पंधरा मिनिटात लावा, किती कट होता म्हणून. हा नंबर. हा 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 हा. टी ट टी ट टी ट ता ता टी ट टी ट ता टी ट टी ट टी ट ता ता टी ट टी ट टी ट ता. परत टी ट टी ट टी ट ता टी ता टी ट टी ट ता. हा होणार बरोबर आहे. कोयारी सात आली ना कोयारी.